माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित उपक्रम जन्माष्टमी सोहळा व्हिडिओ सादरीकरण काव्य. माझे नाव माया सुरेश पुजारी. माझ्या कवितेचे नाव आहे खट्याळ कान्हा. देवकीचा बाळ यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. नंदाच्या घरी बाई घालतो धिंगाणा, दही दूध लोणी खाई दिसे हा साजरा. नंदाच्या घरी बाई घालतो धिंगाणा, दही दूध लोणी खाई दिसे हा साजरा. देवकीचा बाळ यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. घागर घेऊन राधा पाणीयासी जाता, माठ फोडून या आडवीत असे वाटा. घागर घेऊन राधा पाणीयासी जाता, माठ फोडून या आडवीत असे वाटा. नंदाचा बाळ बाई खोडकर फार, त्याच्या खोड्यांना नाही नगरी तोटा. नंदाचा बाळ बाई खोडकर फार, त्याच्या खोड्यांना नाही नगरी तोटा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळी नगरा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर फार भारी राही गोकुळ नगरा. त्याच्या बासुरीचा सूर येता कानी, अवघी गोकुळ नगरी बेधुंद झाली. त्याच्या बासुरीचा सूर येता कानी, अवघी गोकुळ नगरी बेधुंद झाली. धून ऐकता राधा बावरून गेली, गवळणीसोबत राधा फेर धरत आली. धून ऐकता राधा बावरून गेली, गवळणीसोबत राधा फेर धरत आली. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. असा हा खट्याळ आहे बाई कान्हा, राधा डोई घेऊन जाई दही दुधाचा घडा. लपून छपून येई पाठी बासरीवाला, डोईवरील घागरीला मारत असे खडा. असा हा खट्याळ आहे बाई कान्हा, राधा डोई घेऊन जाई दही दुधाचा घडा. लपून छपून येई पाठी बासरीवाला, डोईवरील घागरीला मारत असे खडा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा. देवकीचा बाळ बाई यशोदेचा कान्हा, खोडकर भारी राही गोकुळ नगरा, राही गोकुळ नगरा. धन्यवाद.